नमस्कार शेतकरी बंधू नो कृषीपर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलाकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती वररोज जात आहे लोकल आली चारशे चौतीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्व दरांतर भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाळासमिती आहे वरोरा खापडात जात आहे लोकल आवकाली चारशे सोळा क्विंटलची किमानदार भेटला आहे सहा हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्व सर्वधारंतर भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाळासामित समिती अमरावती आवकाली सत्तर क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सात हजार तीनशे पंचवीस रुपये आणि सर्वधारांतर भेट भेटले सात हजार बासष्ट रुपये त्यानंतरची बाळासाहेब आहे साव्या अवकाली तीन हजार तीनशे क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्व दरांधर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाळासाम आहे समुद्रपूर अवकाली एक हजार सात क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व दरांद्र भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाळासामित आहे पार्श्वनी जात आहे यच आर मध्यम स्टेपल आवकाली चारशे बावन्न क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासामित आहे जामनेर जात आहे हाब्रिड आवाक आलेली एकशे तीस क्विंटलची किमानदार भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्व सर्वसाधारणतर भेटला आहे सात हजार रुपये पुढची बाळा समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल आवकलेली चार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार सातशे रुपये कमाल दर भेटले सात हजार सातशे नव्याण्णव रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार सातशे एकोणपन्नास रुपये त्यानंतरची बाळासामित समिती उंभेडे जात आहे लोकल आवकालेली पाचशे साठ क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्व दरंद्र भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची समिती आहे देवगा राज्यात जात आहे लोकल आवकालेली सोळाशे क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये कमाल दर भेटले आहे सात हजार सातशे साठ रुपये आणि सर्व सादरंतर भेटले आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासामित आहे वरोरा जात आहे लोकल आव्हा काल नऊशे त्र्याहत्तर क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्व दरांतर भेटला सात हजार रुपये त्यानंतरची बाळासामित आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल अवकाली चारशे सोळा क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार रुपये कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वधारंतर भेटला आहे सात हजार रुपये पुढची समिती आहे हिंगणा जात आहे लोकल आवकलेली पंचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्व धरंधर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये पुढची बाळासामित आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेले आठशे पाच क्विंटलची किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्व धरंदर दर भेटले सात हजार चारशे रुपये त्यानंतरची समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली सहाशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे वीस रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंबरी जात आहे मध्यम स्टेपल हवाखाली एकशे त्रेपन्न क्विंटलची दर भेटले आठ हजार शंभर रुपये कमाल दर भेटले आठ हजार शंभर रुपये आणि दर भेटले आठ हजार शंभर रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद